नमस्कार, पल्लवीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत विदर्भ स्पेशल मसाले भात. हा मसाले भात विदर्भामध्ये किंवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये खूप आवडीने बनवला जातो. तर तुम्ही इथे बघू शकता, अगदी भन्नाट हा भात बनलेला आहे. अगदी पंक्तीमध्ये जसा मसाले भात बनवतो तसा बनव बनलेला आहे. व्हिडिओ बघण्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी सर्वात आधी मसाला बनवून घेणार आहे. तर इथे मी थोडेसे धणे घेतलेले आहे आणि थोडासा जिरा घेतलेला आहे, एक चम्मच साधारण, आणि एक इंच मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे इथे, आणि जावित्री घेतलेली आहे, एक फूल जावित्रीचा, आणि एक स्टार फूल घेतलेला आहे, याला चक्री फूल असे सुद्धा म्हटलं जातं. आणि एक मी इथे मोठी विलायची घेतलेली आहे, तीन लवंगा घेतलेल्या आहे. तुम्ही या ठिकाणी काळी मिरी पण वापरू शकता, ऑप्शनल आहे. मी इथे काळी मिरी घेतलेली नाही आहे. आणि दोन मी तमालपत्र घेतलेले आहे, यांना छोटे बाईट करून आता भाजून घेऊया छान. एक ते दोन मिनटं कमी गॅसवर भाजून घ्यायचं. चम्मचनी असं अल्टीपल्टी करत राहायचं, म्हणजे सगळीकडून भाजलं गेलं पाहिजे. खूप जास्त भाजायचं नाही, काळपट होऊ देतपर्यंत भाजायचं नाही, अगदी हलकंसं भाजून घ्यायचं. हे बघा आता भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. आता आपण हे पूर्ण काढून घेऊया. मिक्सरमध्ये काढून घेतल्यानंतर थोडा वेळ थंड होऊ देऊया आणि नंतर मग आपण याची पावडर करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता आता झालेले आहे पूर्ण भाजून. तर आता मी याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर स्मेल येऊन राहिलेला आहे. तर आता आपला मसाला इथे तयार झालेला आहे. आता आपण मसाले भात बनवायला घेऊया. तर इथे सर्वात आधी मी इथे पातेलं घेतलेलं आहे किंवा गंज असं सुद्धा म्हटलं जाईल. तर इथे मी पातेलं घेतलं, याच्यामध्ये आता तेल टाकून घेतलेलं आहे, साधारण दोन चम्मच, मोठे दोन चम्मच टाकलेला आहे. तेल गरम करायला ठेवून देऊया. आता तेल गरम झालेलं आहे. तर इथे सर्वात आधी मी मोहरी टाकून घेत आहे, छोटा एक चम्मच. तर मोहरी तळतळली आहे. आता आपण इथे जिरं टाकून घेऊया. तर इथे मी हे शहा जिरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं जिरं रोजच्या वापरीतलं घेतलं तरी चालेल, पण शहा जिऱ्याने भाताला छान चव येते. आणि मी दोन इथे तमालपत्र टाकलेले आहे आणि एक मोठा कांदा आणि चार हिरवी मिरची मी कापून घेतलेली आहे, उभे पात कापलेले आहे कांद्याचे, ते टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि मीडियम गॅस ठेवायची आणि मीडियम गॅसवर हे पूर्ण परतून घ्यायचं तेलामध्ये छान असं.
चम्मचनी मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता तीस सेकंद हे कांदा आणि मिरची तेलामध्ये परतून घेऊया अशा पद्धतीने. आणि आता इथे मी एक वाटण क केलेलं होतं, ते म्हणजे अद्रक, लसण आणि पाच ते सहा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या. तर यांना मी छान असं मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेलं आहे. खूप बारीक केलेलं नाही आहे, अगदी दरदरं ठेवलेलं आहे. तर याला आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली होती मी याच्यामध्ये. तर आता ह्या वाटणाला तेलामध्ये छान चम्मचनी मिक्स करून घेऊयात आणि एक मिनटं छान असं तेलामध्ये परतून घेऊयात. अशा पद्धतीने छान असं मिक्स करत राहायचं चम्मचनी, म्हणजे जे मिश्रण आहे ते पूर्ण छान वाटण असं तेलामध्ये परतून गेलं पाहिजे. आणि इथे मी दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहेत, याने भाताला छान चव येते आणि फ्लेवरसुद्धा येतो. तर याला पण छान तेलामध्ये मिक्स करून घेऊयात मसाल्यांमध्ये सर्व. तर आता एक मिनटं झालेलं आहे. तर आता इथे मी साधारण छोटा एक चम्मच मी हिंग टाकलेला आहे. तर हिंगाने पण भाताला छान चव येते. तर हे पण आता आपण मसाल्यांमध्ये छान असं चम्मचने मिक्स करून घेऊया आणि छान अर्धा मिनटं छान हा पूर्ण मसाला शिजू देऊया. आता इथे मी जो मसाला बनवलेला होता तो आता इथे पूर्ण मसाला मी टाकलेला आहे. जो आपण पावडर बनवलेला होता भाजून तो पूर्ण टाकला आहे याच्यामध्ये. आणि हा पूर्ण मसाला छान ह्या मसाल्यांमध्ये एकजीव करून घेऊयात आणि याला दहा ते वीस सेकंद छान असं तेलामध्ये परतून घेऊया मसाल्यांसोबत. आणि आता इथे मी बाकीचे मसाले टाकून घेत आहे. तर सर्वात आधी मी हळद टाकलेली आहे पाऊण चम्मच आणि दोन चम्मच छोटे चम्मच मी गरम मसाला टाकलेला आहे. हा छोटा चम्मच आहे त्यामुळे मी दोन चम्मच टाकलेले आहे. तुम्ही एक चम्मच मोठा चम्मच असेल तर एक चम्मच मसाला टाकायचा. आणि मी इथे हिरव्या मिरच्याचं वाटण टाकल्यामुळे मी तिखट इथे थोडं कमी टाकत आहे, म्हणजे दीड चम्मच मी लाल तिखट टाकलेला आहे आणि दोन चम्मच मी सेंधा नमक टाकलेला आहे. तुम्ही मिठाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे हे पूर्ण मसाले एकजीव करून घेऊया बाकीच्या मसाल्यांमध्ये आणि दहा ते वीस सेकंद छान हे मसाले पूर्ण तेलामध्ये छान शिजू द्यायचे आणि चम्मचने असं ढवळत राहायचं, म्हणजे मसाला करपला नाही पाहिजे. तर बघा हे पूर्ण आता छान असे मिक्स करून झालेले आहे. आणि आता इथे टमाटर टाकून घेऊया. तर मी इथे दोन टमाटर कापलेले होते. तर आता हे टमाटरना पण छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. आणि आता थोडे सॉफ्ट झाल्यानंतर आता बाकीचे आपण व्हेजिटेबल टाकून घेऊयात. तर मी इथे आता कोबी घेतलेली आहे आणि एक आलू घेतलेला आहे. आलूला मी किसून घेतलेलं होतं आणि त्याचे बाईट करून घेतले. आता हे व्हेजिटेबल पूर्ण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि सोबतच मी तुळीचे दाणे घेतलेले आहे एक वाटी. तुम्ही ह्या तुळीच्या दाण्याऐवजी मटार पण वापरू शकता. माझ्याकडे तुळीचे दाणे होते तर मी हे दाणे वापरले आहे याच्यामध्ये. याने पण मसाले भाताला खूप छान चव येते. तर आता हे पूर्ण व्हेजिटेबल आपण छान ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. तर आता मिक्स करून झालेले आहे. तर आता पाच मिनिटासाठी आपण ताटी झाकून हे व्हेजिटेबल शिजत ठेवूया. तर आता मी तोपर्यंत इथे तांदूळ घेतलेले आहे. तर हे तांदूळ म्हणजे खूप बारीक आहे, म्हणजे याला कण्या असे म्हणतात. तर खूप बारीक पण नाही आणि खूप जाडे पण नाही, अशा पद्धतीचे हे तांदूळ आहेत. तर मी हे तांदूळ ह्या ग्लासाच्या मापाने तीन ग्लास मी तांदूळ घेतलेले आहे. तुमच्या घरी जे पण भांडं असेल त्या भांड्याच्या मापाने तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तर बघा इथे पाच मिनटं झालेले आहेत. तर इथे आता हे व्हेजिटेबल छान असे हलकेसे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण हे छान असे एकदा चम्मचनी मिक्स करून घेऊयात. आणि आता इथे मी तांदूळ धुवून घेतलेले होते, तर हे तांदूळ आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर मी तांदूळ चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले होते. तर आता हे तांदूळ पूर्ण टाकून घेऊया. मी इथे तांदूळ भिजत ठेवलेले नव्हते, हे कारण कणे कण्याचे तांदूळ आहे म्हणून मी हे पाणी टाकून भिजत ठेवलेले नाही आहे. तुम्हाला जर भिजत ठेवायचे असेल तांदूळ तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटासाठी तांदूळ भिजत ठेवू शकता. तर हे पूर्ण तांदूळ मी इथे टाकून घेतलेले आहे आणि आता हे पूर्ण तांदूळ छान असे पूर्ण मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात अशा पद्धतीने. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, तर हे पाणी थोडं सटकेपर्यंत असंच छान शिजू द्यायचं कण्यांना, म्हणजे जो मसाल्याचं पाणी आहे तो छान असा कण्यांमध्ये जातो, तर भाताला चव छान भन्नाट येते. तर इथे ना भाताला मधामधामध्ये असं चम्मचनी मिक्स करत राहायचं, म्हणजे भात बुडाला करपणार नाही. तर आधीपेक्षा पाणी खूप कमी झालेलं आहे. तर आता इथे मी थोडंसं सुका नारळ किसून टाकत आहे, म्हणजे याने छान भाताला चव येते. तुम्ही सुका नारळ स्किप पण करू शकता. आता इथे मी पाच ते सहा काजू टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणते पण व्हेजिटेबल मसाले भातामध्ये टाकू शकता. तर आता हे पूर्ण छान एक एकदा चम्मचने छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता मी इथे एका साईडने गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर हे पाणी गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी थोडं लागतं लागतं पाणी टाकणार आहे, म्हणजे एका वेळेस टाकलं तर पाणी जास्त होण्याची शक्यता असते. तर एकदा थोडंसं पाणी टाकलं म्हणजे बुडाला जो भात वगैरे चिकटून राहतो, तर तो पूर्ण असा चम्मचनी काढून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा. आणि बघा मी पूर्ण पाणी टाकलेलं आहे आणि आता इथे मी थोडंसं वरून कोथिंबीर टाकून घेत आहे आणि ताटी झाकून उकळी येतपर्यंत ताटी झाकून ठेवायची, म्हणजे पाच ते सहा मिनिटामध्ये उकळी येऊन जाईल. तर थोड्या वेळानंतर मग आपण बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता भाताला उकळी आलेली आहे. तर आता आपण इथे ताटी काढून घेऊया. तर बघा आधीपेक्षा भात छान फुललेला आहे. तर एकदा आपण आणखी चम्मचने भात खालचा भात वरती करायचा, म्हणजे पूर्ण भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे जो बुडाला भात राहतो तो जळ जळला नाही पाहिजे यासाठी. तर पुन्हा मी इथे ताटी झाकून पुन्हा पाच मिनिटासाठी शिजू देणार आहे, म्हणजे तो भात आपला पूर्ण शिजला जाईल, कचरट राहणार नाही, त्यासाठी मी झाकून ठेवलेला होता. आता तुम्ही इथे बघू शकता आता भात पूर्णपणे शिजलेला आहे. तर आता एकदा आपण आणखी पुन्हा चम्मचनी छान असं भाताला खालवर करून घेऊयात, म्हणजे जो वरचा भाग आहे, वरचा जो भात आहे तो राहिल्या सुला जो पूर्ण वाफेने शिजून जाईल. तर आता इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे वरून, तिला छान असं चम्मचने आणखी मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. अशा पद्धतीने वरून व्यव कोथिंबीर टाकली तर भाताला आणखी भन्नाट चव येते, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर टाकायची आवर्जून. आणि आता इथे मी थोडासा असा भात पसरवून आणखी एक मिनिटासाठी मी ताटी झाकून आणखी ठेवणार आहे, म्हणजे जो राहिला सुला कचरट भात राहतो तो म्हणजे ह्या वाफेने शिजून जातो आणि छान असा मोकळा होतो भात. तर हे स्टेप नक्की करायची. तर इथे बघा आता पूर्ण आपला भात तयार झालेला आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवत आहे, तर तुम्ही जवळून दाखवत आहे मी तुम्हाला. तर इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक दाणा दाणा असा भाताचा वेगळा झालेला आहे आणि भाताचा कलर पण तुम्ही बघू शकता. भातासोबत खायला मी कढी केलेली होती. आमच्या विदर्भामध्ये आलू भातासोबत किंवा मसाले भातासोबत कढी पाहिजेच असते, तर त्यासाठी मी तुम्हाला इथे कढीसुद्धा दाखवलेली आहे. तर आता इथे पूर्ण आपला ताट सर्व करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. भाताचा कलर तुम्ही बघू शकता, अगदी महाप्रसादामध्ये जो भात बनतो अगदी त्याच पद्धतीचा हा भाताचा टेक्स्चर आणि कलरसुद्धा दिसत आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने मसाले भात बनवता ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे काही टिप्स असेल, ट्रिक्स असेल तर मला नक्की सांगा, माझ्यासोबत नक्की शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची बटन दाबायला विसरू नका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. नमस्कार.